नमस्कार मंडळी, मी प्रबोध तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या आहे नंदिनीचा केळवण. तर आम्ही आता केळवणाची व्हिडिओ बनवतोय. तर कोकणामध्ये कसं केळवण केलं जातं, काय केलं जातं लग्नाच्या आधी, तर चला तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला पाहूया. फुल प्लॅनिंग चालू आहे इकडे, सरप्राईज प्लॅनिंग चालू आहे बघा, सरप्राईज प्लॅनिंग चालू आहे पूर्ण.
हे गाणं असेल ना असं डुलायचं सर्वांनी. हा.
हे बघा, ही सांग सर्व सर्वांना सांगतोय. झालेलं आहे.
अरे बापरे, वाव.
आज आमच्या काकी पण आल्यात खास.
ये welcome to.
हे Welcome welcome. तर ही आहे नंदिनी मानसे आणि आमच्या काकी. तर हिचा आहे आज केळवण. तर चला चला, कसं वाटलं?
अजून मस्त आहे. अजून काय?
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. इकडे या, पुढे या.
तिकडे पण आहे वा.
असती असती या.
ओ.
कसं वाटलं सरप्राईज?
मस्त. दीदीचे.
तर चला आता ओवाळणी चालू आहे नवरी बाईची.
घे ना. या कोणतरी.
हे गौतू तू करते ओवाळणी?
गवतू करते.
गौतू गौतू करते.
कुठे माझा फोन? हा बघ, नाही, कुठे का फोन?
तुझा फोन आता बाजूला ठेव. आता जो ताटात आहे तो पहिल्यांदा खा, बघ किती आहे. आज खास तुझ्यासाठी पावभाजी केलेली आहे आणि स्वीट मध्ये काय बघ, गाजरचा हलवा.
चला या, कोण येणार?
बघा काय काय नवरीसाठी बघा आता परत एकदा. किती 4 पाव आहे.
नवरीची आवडच आहे.
आवडीच आहे काय? अच्छा. आणि जे हे सर्व कोणी केलंय ना ते नाही हा, गुड्डीने आमच्या केलंय सर्व हे सरप्राईज.
राहू दे, राहू दे.
आणि जेवण काही नाही केलंय त्या दोन्ही आमच्या घरातल्याच, <clears throat> म्हणजे माझ्या बायकोने आणि वहिनीने आमच्या केलंय.
सर्व आता एक एक बसतील या.
आता हिरल आले ओवाळणी करण्यासाठी खास.
आमची हिरोईन.
आमची
साऊथची हिरोईन आहे ती. ऍक्टर.
मस्ती टाइमची फेवरेट ऍक्टर आहे कॉमेडीची, हिरल पेंढारी.
फोटो काढते.
नाही ना, गुड्डीने नाही केलेलं आहे काय ते.
वहिनीने केला ना?
गाजर कसा आहे गाजरचा हलवा, कसा आहे सांग जरा.
काय?
चांगला आहे गाजरचा हलवा, आवडलेला आहे फायनली.
म्हणजे कमी गोड आहे पण छान आहे, जास्त नाही.
अच्छा, म्हणजे आवडलेला आहे फायनली. पावभाजी थोडीशी खाऊन बघ,
हो, ही स्पेशल होममेड.
स्पेशल पावभाजी. तर आता पावभाजी, हा ओके ओके. पहिला काय, लिंबू.
लिंबू पिळला पाहिजे. कांदा खात नाही, सॉरी.
आवडते की काय आता बघूया. आता
गरम आहे आहे.
गरम आहे, चांगलंच बोलणार आता, दुसरा का पर्याय काय आता, पर्यायच नाही आता. तर पावभाजी सुद्धा आवडलेली आहे आमच्या नवरीबाईला, नंदिनी मानसे. ही स्वतः एक युट्यूबर आहे आणि त्यांचा होणारा नवरा पण युट्यूबर आहे. तर तुम्हाला नंतर व्हिडिओ बघायला पाहायला मिळतीलच. तर आपण नंदिनीच्या नवऱ्याची आणि नंदिनीची आपण तिच्या लग्नामध्ये इंट्रोडक्शन चांगलंपणे करून देऊ. ते दोघा सुद्धा युट्यूबर आहेत. तर तिच्यासाठी आज गुड्डीने केलेला दीदीचं केळवण आवडलं की नाही? दीदीचं केळवण
झकास एकदम.
काय मग, किती आता किती किती केळवण झाली आता पण पोट खराब झाला असेल नाही? पोट नाही खराब झाला?
केळवण खातच नाही तेवढा.
माझ्या लग्नामध्ये आहे ना, तू एकटी झालीस आणि गावाला असं नाही, गावाला नवरा त्याच्यासोबत पूर्ण कोण
आली आहे ना, तो काय आलाय बघा, ओंकार आलाय. ओंकारला दाखव.
गावी एक नाही, आमच्याकडे गावी आहे ना पूर्ण फलटण येते पाटणाशी.
फलटण.
नवरा खातो कमी, बाजूचे माणसं पूर्ण खतम.
हो,
तर ठीक आहे, तर नवरीचं खाऊन झालंय, आता आमचं खायला बोलतो आम्हाला.
आलेत माझे दोन माणसं.
पण हे बघा काय आहे आज स्पेशल आमच्याकडे, पावभाजी स्पेशल घरगुती पावभाजी. तर चला आता खाताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तुम्ही फक्त बघा आणि आम्ही खाणार, बाकी कोण खाओ ना खाओ. हे बघा पहिला ताट घेऊन आली आमची गौतमी,
भरवली आहे ती.
पहिला ताट स्वतःच घेतला आणि स्वतः सर्व आतमध्ये टाकून घेऊन आले बघा.
भरवली आहे बाबा.
फुल
कोणतरी माझ्या बाजूला.
फायनली आता माझ्यासाठी पण ताट आलेला आहे, मी पण बसतोय. इकडे आमच्या बसले आहेत दोन ऍक्टर, इकडे संकेत दादा, काकी आले, आमचा एक भाऊ आलाय, इकडे बाबू आहे. या दोघे जण आता वाढतायत. तर चला खाल्ल्यानंतर भेटू पुन्हा.